अजिंक्य आणि राधिका हे एकमेकांना लाईक करतात हे कळाल्यानंतर दोघांच्याही कुटुंबियांनी हे प्रकरण आपल्या हातात घेतलं. त्यांनी दोघांनाही विचारलं की त्यांना कायमचं एकत्र राहायचंय का? IPL 2025 मध्ये कोलकाता नाईट रायडर्सचं नेतृत्व करणारा ज्येष्ठ भारतीय फलंदाज अजिंक्य रहाणेने 22 मार्चला इंडियन प्रीमियर लीग मध्ये 3 संघांचं नेतृत्व करणारा पहिला भारतीय खेळाडू बनून इतिहासामध्ये आपलं नाव नोंदवलं आहे. शनिवारी कोलकाता येथल्या ईडन गार्डन्सवर KKR आणि रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरू यांच्यातील IPL 2025 चा पहिला सामना हा कर्णधार म्हणून रहाणेचा IPL मधला 26वा सामना आहे. यापूर्वी त्याने IPL 2017च्या एका सामन्यामध्ये RPSGचा कर्णधार म्हणून IPL 2018 आणि 2019च्या 24 सामन्यामध्ये राजस्थान रॉयल्सचा कर्णधार म्हणून काम केलं आहे. आता अजिंक्य रहाणेच्या या कर्तृत्वाचं कौतुक तर होतच आहे, पण त्याच्या वैयक्तिक आयुष्याबद्दलही लोकांना जाणून घ्यायची इच्छा आहे. अजिंक्यची पत्नी आणि त्याची मुलं याबद्दल सर्व जाणून घ्यायला त्याच्या फॅन्सला नक्कीच आवडेल. याबद्दल माहिती घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार मंडळी, मी अश्लेषा आणि तुम्ही पाहताय Oneindia Marathi. आपल्या आवडत्या क्रिकेटपटूच्या आयुष्यामध्ये काय चालू आहे हे जाणून घेण्यासाठी सर्वच जण उत्साही असतात. अशामध्ये सध्या चर्चेत असणारं नाव म्हणजे अजिंक्य रहाणे. अजिंक्य आणि radhika dhopavkar यांची प्रेम कहाणी ही खूपच गोड आहे. दोघंही एका शाळेमध्ये होते. शाळेत सुरू झालेल्या या लव्ह स्टोरीचा खूपच छान एंड झालेला पाहायला मिळतोय. लहानपणी सुरू झालेल्या या लव्ह स्टोरी मधून आपण अनेक गोष्टी शिकू शकतो. आज या दोघांना दोन गोंडस मुलं सुद्धा आहे. काय आहे ही अजिंक्यची बचपन का प्यारवाली लव्ह स्टोरी, हे आपण संपूर्ण जाणून घेऊयात. मैदानावरील शांत स्वभावासाठी ओळखला जाणारा भारतीय क्रिकेटपटू अजिंक्य रहाणे त्याच्या वैयक्तिक आयुष्यासाठी सुद्धा नेहमीच चर्चेत असतो. एकीकडे चाहते त्याच्या खेळाचं नेहमीच कौतुक करत असतात, तर दुसरीकडे क्रिकेटपटूच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल जाणून घेण्याची त्यांना नेहमीच उत्सुकता असते. पण अजिंक्य रहाणे त्याच्या वैयक्तिक आयुष्याबद्दल कमी चर्चेत येतो आणि क्रिकेटरची प्रेमळ पत्नी radhika dhopavkar देखील लाइमलाइट पासून दूरच राहते. पण या दोघांची प्रेम कहाणी खूपच सुंदर आहे. या दोघांची लव्ह स्टोरी ही शाळेपासून सुरू झाली. नंतर या मैत्रीचं रूपांतर हळूहळू प्रेमामध्ये झालं. अजिंक्य आणि राधिका हे एकमेकांना लाईक करतात हे कळाल्यानंतर दोघांच्याही कुटुंबियांनी हे प्रकरण आपल्या हातात घेतलं. त्यांनी दोघांनाही विचारलं की त्यांना कायमचं एकत्र राहायचंय का, आणि यावर त्यांचं उत्तर हो होतं. आणि यावर त्यांचं उत्तर हो आल्यानंतर कोणताही विलंब न करता घरच्यांनीही त्यांचं लग्न लावून दिलं. अजिंक्यने टीम इंडियामध्ये प्रवेश केल्यानंतरच लग्न केलं. अजिंक्य आणि राधिकाचं 26 नोव्हेंबर 2014 रोजी महाराष्ट्रीयन पद्धतीने लग्न झालं. यामध्ये अनेक खेळाडू, सेलिब्रिटी आणि BCCI सदस्य सहभागी झाले होते. आता या दोघांना दोन लहान मुलं सुद्धा आहे. या दोघांच्या लव्ह स्टोरी मधून आपण हे शिकू शकतो की आयुष्यात कितीही अडचणी आल्या तरी एकमेकांची साथ ही कधीच सोडू नका. यामुळे तुमच्यातील प्रेम वाढायला मदत होते. तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये कितीही बिझी असलात तरी परिवाराला वेळ हा द्यायलाच हवा. तुम्ही तुमच्या कठीण काळामध्ये तुम्हाला तुमच्या कठीण काळामध्ये परिवारच साथ देणार आहे, त्यामुळे तुमच्या कामाच्या व्यापातून परिवाराला नेहमीच वेळ द्यायला हवा. मंडळी, राधिका आणि अजिंक्यची ही क्यूट लव्ह स्टोरी तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या Oneindia Marathi या चॅनलला आता सबस्क्राईब करा.